सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्याचे दिले निर्देश. मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रवास लवकरच होणार सुकर. शासन आणि प्रशासन हे जनतेसाठी काम करीत असते. जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही यासाठी सर्वांनी प्रयत्नशील असणे आवश्यक आहे. मुंबई नाशिक मुंबई महामार्गावरील प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करावी असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी आज येथे दिले. मुंबई नाशिक मुंबई महामार्गाच्या सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे यांनी आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयातील समिती सभागृहात घेतला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, MSRDCचे व्यवस्थापकीय संचालक तथा उपाध्यक्ष अनिल गायकवाड, पोलीस अधीक्षक डॉ. डी. स्वामी, वाहतूक उपायुक्त डॉ. विनयकुमार राठोड, महामार्ग सुरक्षा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, पोलीस उपायुक्त SV. Shinde, रस्ते वाहतूक व महामार्ग मुख्य अभियंता तथा प्रादेशिक अधिकारी अंशुमली श्रीवास्तव, MMRDA मुख्य अभियंता SK. Suravase, अधीक्षक अभियंता रमेश खिस्ते, भारतीय राजमार्ग प्राधिकरण प्रकल्प संचालक BS. Salunke, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता SA. तांबे, कार्यकारी अभियंता सुनील पाटील, प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉ. कैलास पवार, अवर सचिव दीपाली घोरपडे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम मंत्री भुसे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना निर्देश दिले की मुंबई ठाणे नाशिक हा महामार्ग ठाणे ते वडपे असा 23 किलोमीटर आणि वडपे ते नाशिक 97 किलोमीटर असा मिळून 120 किलोमीटरचा असून महामार्गावर असणारे खड्डे तातडीने बुजवा, पुन्हा खड्डे होणार नाहीत याची काळजी घ्या. पुलांची कामे लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी योग्य नियोजन करून काम पूर्ण करा. आसनगाव जवळील रेल्वे पुलाचे काम प्रगतीपथावर आहे. हा पूल तयार होण्यासाठी 3 महिने लागणार आहेत. मात्र तोपर्यंत सध्या जो पूल आहे त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करून वाहतूक सुरळीत करा. ते पुढे म्हणाले की वडपेपासून पुलाची कामं लवकरात लवकर पूर्ण करा. अवजड वाहनांना वाहतुकीसाठी योग्य वेळेचे बंधन घालून वाहतूक कोंडी होणार नाही याची दक्षता घ्यावी. कोणती वाहने कोणत्या लेनमध्ये चालली पाहिजेत याचे नियोजन करा. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी ठाणे ते वडपे या भागात वाहतूक पोलिसांच्या मदतीला 170 पोलीस मित्र देण्यात आले आहेत. यांचा समन्वय साधून वाहतूक नियंत्रणाविषयी योग्य ते नियोजन करावे. सर्व यंत्रणांनी आपापसात आवश्यक तो समन्वय साधून नागरिकांना त्रास कमीत कमी कसा होईल याकडे कटाक्षाने लक्ष द्यावे. मुंबई नाशिक मुंबई महामार्ग सुव्यवस्थित करण्यासाठी शासन प्रशासन स्तरावर सर्व प्रकारचे प्रयत्न केले जात आहेत.
अशावेळी नागरिकांनीही सहकार्य करावे असे जनतेला आवाहन करून भुसे यांनी बैठकीत झालेल्या सर्व निर्णयांची संबंधित अधिकारी यंत्रणांनी प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, अंमलबजावणी झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात येईल अशा अत्यंत कडक शब्दात उपस्थितांना इशारा दिला. बैठकीच्या सुरुवातीस मंत्री महोदयांचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि शेवटी मंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनांचे पालन सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी यंत्रणांकडून अत्यंत गांभीर्याने करण्यात येईल असे आश्वस्त केले.
माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार नाशिकपासून तर ठाणेपर्यंत जो रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि त्याच्यामुळे होणारी ट्रॅफिक जाम या संदर्भामध्ये आज ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीला MSRDCचे सर्व अधिकारी, त्याच्यासोबतच नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी, PWD बांधकाम विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन, RTO, traffic आणि इतरही सर्व संबंधित अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रामुख्याने जर आपण विचार केला तर MSRDCचा जो भाग आहे वडपेपासून तर ठाणेपर्यंत 23 किलोमीटर आणि नाशिकपासून तर वडपेपर्यंत नॅशनल हायवे 97 किलोमीटर या दोन्ही रस्त्यांच्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा त्या ठिकाणी संपन्न झाली. रस्त्यावर पडलेले जे काही खड्डे आहेत ते तातडीने बुजवणे, परत खड्डे निर्माण होणार नाहीत याची काळजी त्या ठिकाणी घेणे, जी काही पुलांची कामं चालू आहेत ती पुलांची कामं लवकरात लवकर कशी मार्गी लावता येतील त्या दृष्टिकोनातून कामकाज करणं आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने आसनगाव जवळचं जे काही रेल्वे पुलाचं काम प्रगतीपथावर आहे ते काम पूर्ण होण्याच्यासाठी आणखी साधारणतः एक 3 महिन्याचा कालावधी लागणार आहे. परंतु तोपर्यंत अस्तित्वातला जो काही पूल आहे तो पूल लवकरात लवकर दुरुस्ती करून त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाचं ट्रॅफिक कंट्रोलच्या संदर्भातलं नियोजन करून त्या ठिकाणी तो दुरुस्त करण्याचा निर्णय झाला.